आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
श्री स्वामी समर्थ गुरुमठात श्री गुरुदत्त जयंती निमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. श्री स्वामी समर्थ परंपरागत माळीवाडा बुराई नदीकाठी वसलेल्या गुरुमठामध्ये अक्कलकोट स्वामींच्या आज्ञा व आशीर्वादानं श्री गुरुदत्त जयंती निमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. गुरुमठ परिसर भक्तिभाव, उत्साह आणि अत्यंत प्रसन्न वातावरणानं दुमदुमून गेला. सेवेकरांच्या सहकार्यानं अखंड नामजप, पारायण सप्ताह, महानैवेद्य, महाआरती तसेच दुसऱ्या दिवशी महाप्रसाद आयोजन करण्यात आले. मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घेतला. या पवित्र सोहळ्यात शिंदखेडा नगरपंचायतच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा रजनीताई अनिल वानखडे तसेच भाजपा गटनेते भाजपा धुळे जिल्हा सरचिटणीस रावसाहेब अनिल वानखेडे व राष्ट्रवादीचे गटनेते राकेश माळी यांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. त्यांच्या उपस्थितीमुळे भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण अधिकच वृद्धिंगत झाले. सायंकाळी मंगलमय वातावरणात पालखी सोहळा पार पडला. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्रानं उच्चारानं संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. सेवेकरांच्या अथक परिश्रमामुळे संपूर्ण सोहळा शिस्तबद्ध आणि अत्यंत समाधानी वातावरणात साजरा करण्यात आला. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.